नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज एक नेहमीचा प्रश्न बघूया. जमिनीचा वाद मिटला, सगळं काही ठीक झालं, पण तो कोर्टातला दावा मागे कसा घ्यायचा? अनेकांना हा प्रश्न पडतो. अगदी आमच्या बापूरावांसारखं झालं बघा. शेजारच्यांशी त्यांचं भांडण होतं, दावा पण दाखल केला, पण नंतर काय झालं, त्यांच्यात समेट झाला. आता सगळं मिटलं, पण कोर्टाची पायरी कशी उतरायची हे कळेना. मग त्यांनी आमच्या चॅनलवरची माहिती बघितली, तज्ज्ञांशी पण बोलणं झालं आणि मग त्यांना कळलं की अरे, हे तर सोपं आहे. हे सगळं सांगण्याचं कारण इतकंच की योग्य माहिती असली की नाही की कायदेशीर गोष्टी पण आपल्याला सोप्या वाटू लागतात. तर याच विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे कायदेतज्ज्ञ, ज्यांना महसूल कायद्यांचा प्रचंड अनुभव आहे आणि त्यांनी खूप लोकांना अशा कायदेशीर प्रक्रियेत मदत केली आहे. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. आणि तुम्ही म्हणालात ते अगदी खरं आहे. अनेकदा काय होतं, मालमत्ता असेल, कर्ज असेल किंवा दुसरे कुठले हक्क असतील, यासाठी लोक कोर्टात दिवाणी दावा दाखल करतात. पण मग परिस्थिती बदलते. कधी दोन्ही पक्षात समेट होतो किंवा मग इतर काही वैयक्तिक कारणांमुळे दावा पुढे चालवण्यात काही अर्थ नसतो. अशावेळी मग तो दावा मागे घेण्याची गरज निर्माण होते.
बरोबर. मग ही जी प्रक्रिया आहे, म्हणजे दावा मागे घेण्याची, ती नक्की सुरू कशी करायची? समजा आता ठरलं की दावा मागे घ्यायचा आहे, तर पहिलं पाऊल काय असावं?
हो, तर सगळ्यात महत्त्वाचं, आणि हे मी नेहमी सांगतो, की आधी आपल्या वकिलाचा सल्ला घ्या. कारण कायद्यातले बारकावे असतात, प्रक्रिया कशी करायची हे समजून घ्यायला हवं. सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये, म्हणजे दिवाणी प्रक्रिया संहितेत यासाठी नियम आहेत. वकील त्याप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यानंतर मग कोर्टात एक लेखी अर्ज दाखल करावा लागतो, व्यवस्थित लिहून.
अच्छा, लेखी अर्ज.
हो, आणि त्या अर्जामध्ये दाव्याचा तपशील द्यायचा आणि मुख्य म्हणजे तो मागे का घेत आहोत याचं स्पष्ट कारण लिहायचं. म्हणजे जसं की दोन्ही पक्षात समझोता झाला आहे वगैरे.
म्हणजे कारण स्पष्टपणे नमूद करायला हवं. पण मला सांगा, यात कोर्टाची परवानगी वगैरे असं काही लागतं का? की अर्ज दिला की झालं काम?
नाही, इथे एक महत्वाची गोष्ट आहे बरं का. जर असं झालं असेल की समोरच्या पक्षाने, म्हणजे ज्याच्याविरुद्ध दावा आहे त्याने कोर्टात आपलं लेखी म्हणणं, ज्याला आपण रिटन स्टेटमेंट म्हणतो, ते सादर केलं असेल, तर मग दावा मागे घेण्यासाठी कोर्टाची परवानगी लागते.
अच्छा, परवानगीची गरज पडते.
हो, कायद्यात तशी तरतूद आहे. कोर्ट मग तपासतं की दावा मागे घेणं योग्य आहे का, यामुळे दुसऱ्या पक्षावर काही अन्याय तर होत नाहीये ना, हे सगळं पाहिलं जातं. अर्थात जर दोन्ही पक्षांनी मिळून, म्हणजे एकत्र येऊन एक लेखी समझोता करार केला असेल, ज्याला कॉम्प्रोमाइज ॲग्रीमेंट म्हणतात, आणि तो कोर्टात दिला, तर प्रक्रिया खूप सोपी होते. कोर्ट सहसा अशा समझोत्याला मान्यता देतं.
ओके, म्हणजे समझोता झाला असेल तर ते जास्त सोपं होतं. आणि समजा ही परवानगी मिळाली किंवा समझोता सादर केला, मग पुढे काय होतं?
एकदा का ही प्रक्रिया पूर्ण झाली की कोर्ट एक लेखी आदेश काढतं. त्याला ऑर्डर ऑफ विड्रॉल म्हणतात. हा आदेश म्हणजे काय, तर तुमचा दावा अधिकृतरित्या मागे घेतला गेला आहे याचा तो एक कायदेशीर पुरावा असतो. त्यामुळे तो आदेश मिळवणं आणि तो जपून ठेवणं फार गरजेचं आहे.
पुरावा म्हणून महत्वाचा आहे तो.
अगदी. आणि इथे अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही कोर्टाची परवानगी न घेता दावा मागे घेतला, तर कायद्यानुसार त्याच कारणासाठी त्याच मुद्द्यावर तुम्ही पुन्हा दावा दाखल करू शकत नाही. तो हक्क जातो.
अरे बापरे, म्हणजे परवानगी न घेता मागे घेतला तर परत दावा नाही करतायत?
नाही करतायत. पण जर परवानगी घेऊन दावा मागे घेतला असेल तर भविष्यात गरज पडल्यास पुन्हा दावा दाखल करण्याचा अधिकार तुम्हाला मिळू शकतो किंवा तो मार्ग खुला राहू शकतो.
ही खूप महत्वाची माहिती दिली तुम्ही. अच्छा, आता खर्चाबद्दल काय सांगाल? म्हणजे यात काही कोर्ट फी किंवा इतर खर्च असतो का?
हो, नक्कीच खर्च असतोच. यात साधारणपणे कोर्टात जी काही फी भरावी लागते ती येते, वकिलांची फी असते आणि काही वेळेला परिस्थितीनुसार दुसऱ्या पक्षाला जो काही कायदेशीर खर्च आला असेल तो सुद्धा द्यावा लागू शकतो. त्यामुळे या खर्चांबद्दल सुद्धा वकिलांशी आधीच स्पष्टपणे बोलून घेतलेलं केव्हाही चांगलं.
बरोबर आहे. म्हणजे खर्चाचा अंदाज आधीच घेतलेला बरा. प्रक्रिया तर बऱ्यापैकी स्पष्ट झाली आता. आता आपण काही नेहमीचे प्रश्न घेऊया जे लोकांच्या मनात येतात. पहिला प्रश्न म्हणजे, दावा मागे घ्यायला खरंच वकिलाची गरज असते का? म्हणजे आपण स्वतः नाही करू शकत का अर्जात?
खरं सांगायचं तर कायद्याने स्वतः अर्ज करायला मनाई नाहीये. कोणीही करू शकतं. पण माझी शिफारस नेहमी अशी असते की हे काम वकिलांमार्फतच करावं. कारण कायदेशीर भाषा असते, अर्जात काय लिहायचं, कोणती कारणं द्यायची, जी प्रक्रिया आहे ती बरोबर पाळली जाते की नाही, यात जर काही चूक झाली तर अर्ज फेटाळला जाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे अर्ज नाकारला पण जाऊ शकतो.
हो, माझ्या पाहण्यात एक केस आहे. अर्जदाराने स्वतः अर्ज केला होता, पण त्यात काहीतरी तांत्रिक त्रुटी राहिल्या होत्या आणि कोर्टाने तो अर्ज स्वीकारला नाही. यात काय होतं, वेळ जातो, श्रम वाया जातात. त्यामुळे वकिलाची मदत घेतली तर नंतरचा हा संभाव्य त्रास वाचतो.
म्हणजे नंतरच्या मोठ्या त्रासापेक्षा सुरुवातीलाच तज्ज्ञांची मदत घेतलेली बरी, नाही का? अगदी बरोबर. आता दुसरा एक महत्वाचा प्रश्न, एकदा दावा मागे घेतला की तोच दावा पुन्हा कधी दाखल करता येतो? तुम्ही थोडं सांगितलं याबद्दल, पण परत एकदा स्पष्ट करा.
हो, जसं मी आत्ताच म्हणालो, फक्त आणि फक्त जर कोर्टाची रीतसर परवानगी घेऊन तुम्ही दावा मागे घेतला असेल तरच भविष्यात त्याच कारणासाठी पुन्हा दावा दाखल करण्याचा अधिकार तुम्हाला मिळतो. कायद्यात हे अगदी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये तशी तरतूदच आहे. जर परवानगी नसेल तर तो मार्ग पूर्णपणे बंद होतो.
म्हणजे परवानगी असेल तरच पुन्हा चान्स आहे.
अगदी.
उदाहरणार्थ, समजा तुम्ही कर्जवसुलीसाठी दावा टाकला होता. नंतर काही बोलणी झाली आणि तुम्ही कोर्टाची परवानगी घेऊन तो मागे घेतला. पण नंतर समोरच्या माणसाने पैसे दिलेच नाहीत. आता जर तुम्ही परवानगी घेतली असेल तर तुम्ही पुन्हा कोर्टात जाऊ शकता. परवानगी नसेल तर नाही. त्यामुळे भविष्यात आपले हक्क जपण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरते.
अगदी. ही माहिती खरंच खूप उपयोगी आहे अनेकांसाठी. तर मंडळी, तुम्हाला याबाबत अजून काही विचारायचं आहे का, किंवा तुमचा काही अनुभव असेल असा, तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशाच प्रश्नांची अचूक आणि सोप्या भाषेतील उत्तरं मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, विसरू नका. तर आज आपण पाहिलं की कोर्टात दाखल केलेला दिवाणी दावा मागे कसा घ्यायचा, यात महत्त्वाचं काय काय आहे. तर सगळ्यात आधी वकिलाचा सल्ला, मग स्पष्ट कारण लिहून कोर्टात अर्ज करणं, गरज असेल तर कोर्टाची परवानगी घेणं आणि शेवटी कोर्टाकडून लेखी आदेश मिळवणं.
बरोबर. ही प्रक्रिया आहे.
अनेकदा आपल्याला वाटतं की या कायदेशीर प्रक्रिया खूप क्लिष्ट आहेत, किचकट आहेत, पण जर योग्य माहिती मिळाली, योग्य मार्गदर्शन मिळालं तर त्या समजून घेणं नक्कीच शक्य होतं. आणि महसूलशाहीचा हाच प्रयत्न आहे की तुम्हाला ही माहिती सोप्या भाषेत मिळावी. कायद्याला घाबरण्यापेक्षा तो समजून घेऊन आपले हक्क जपणं हे केव्हाही जास्त चांगलं नाही का? जाता जाता एक विचार मनात येतोय की हे जे कायदेशीर वाद होतात ते टाळण्यासाठी किंवा लवकर मिटवण्यासाठी संवाद किती महत्वाचा आहे नाही का? एकमेकांशी बोलणं, सामंजस्य दाखवणं.
अगदी खरंय. संवादाने बरेच प्रश्न सुटू शकतात.
तुम्हाला अजून कोणत्या कायदेशीर विषयांवर अशीच सविस्तर माहिती हवी आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अधिक चर्चा आणि नवीन अपडेट्ससाठी तुम्ही आमचा टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हा संवाद तुम्हाला कसा वाटला, उपयुक्त वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा ज्यांना याची गरज असू शकेल. चला तर मग आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन विषयासह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.